सकाळची वेळ होती. राधाताई मंदिरात जाण्यासाठी तयार होत होत्या. तेव्हा त्यांची सून मनीषाने तिच्या सासूबाई आणि पती विक्रमसाठी आल्याचा चहा बनवला. तो चहा पिऊन राधाताई मंदिरात निघून गेल्या. मनीषाच्या लग्नाला जवळजवळ एक वर्ष पूर्ण झाले होते. या एका वर्षात मनीषाला तिचा पती विक्रमचा राग चांगल्या प्रकारे कळला होता. म्हणूनच सर्व धाडस एकवटून मनीषाने विक्रमला तिच्या मनातले विचार सांगितले की, विक्रम, मला 2-3 दिवसांसाठी माझ्या माहेरी जावं लागेल. जर तुम्हाला एवढंच ऐकताच विक्रम मोठ्याने ओरडला, मी तुला या गोष्टींसाठी कालही नकार दिला होता. वारंवार नकार देऊनही तुला समजत नाही का? मनीषा, तू आत्ताच तुझ्या माहेरी जाण्याची काय गरज आहे? तू वारंवार माहेरी जाण्याचा हट्ट करतेस आणि नंतर नाराजगी दाखवतेस. 22 वर्ष तिथे त्यांच्यासोबत राहूनही तुझं मन भरलं नाही का? विक्रम चिडूनच म्हणाला होता. तुम्हाला हे तर समजून घ्यावं लागेल ना विक्रम, की मी 22 वर्ष त्यांच्यासोबत राहिले आहे. मी कसं सोडू शकते त्यांना? आणि मी का म्हणून सोडू त्यांना? मी असं म्हणत नाही की मी 1-2 महिने राहण्यासाठी तिथे जाईन. मला फक्त 2-3 दिवसांसाठीच जायचं होतं. मी सर्वांना खूप मिस करत आहे. 2-3 दिवसांचं काय घेऊन बसली आहेस मनीषा? मी तुला 2 तासांचीही परवानगी देणार नाही. म्हणजे याचा अर्थ असा आहे का विक्रम, की मी तुमची बायको, तुमची अर्धांगिनी नाही, तर तुम्ही माझे मालक आहात आणि मी तुमची नोकर, तुमची दासी आहे का, की ज्याला प्रत्येक गोष्टीसाठी तुमची परवानगी घ्यावी लागेल? मला तुझ्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करू नकोस मनीषा. तुझ्या मसालेदार शब्दांचा माझ्यावर काहीही परिणाम होणार नाही. निराश होऊन मनीषा नाश्त्याची तयारी करू लागली. पण विक्रम काहीही न खाता ऑफिसला निघून गेला. संध्याकाळी विक्रम ऑफिसमधून परत आल्यावर त्याने मनीषाला हाक मारली. मनीषा, तू कुठे आहेस? लवकर आल्याचा चहा बनवून घेऊन ये. विक्रमचा संतप्त आवाज संपूर्ण घरात घुमला. विक्रमचा आवाज ऐकताच मनीषाने क्षणभरही वाया न घालवता हात वेगाने हलवू लागली. सकाळपासून संध्याकाळपर्यंत मनीषाला 2 मिनिटांसाठीही सुटकेचा श्वास घेण्यास वेळ मिळाला नाही. मनीषाचा दिवस पहाटे 5 वाजता सुरू व्हायचा. सकाळी आंघोळ केल्यानंतर ती सर्वांसाठी चहा आणि नाश्ता बनवायची आणि घरातील सर्व कामे एखाद्या मोलकरणीसारखी पूर्ण करायची. पण हे सर्व करूनही विक्रमला तिच्या कामात त्रुटीच आढळायच्या आणि मनीषा तिच्या आईच्या घरी जाण्याबद्दल बोलायची तेव्हा विक्रमला सर्वात जास्त त्रास व्हायचा. मनीषा घाईघाईमध्ये विक्रमसाठी चहा आणि नाश्ता बनवत होती.
विक्रम ड्रॉइंग रूममध्ये बसून चिडत होता. सकाळी मनीषासोबत भांडण झाल्यानंतर तो ऑफिसला गेला आणि तिथेही त्याचा मूड दिवसभर खराबच होता. शिवाय बॉसने त्याला फटकारले ते वेगळेच. आणि त्याच्या भांडणाचे कारण काय तर मनीषाने फक्त तिच्या आईच्या घरी जाण्याबद्दल विचारले होते. पण विक्रमने स्पष्टपणे नकार दिला होता. मनीषा फक्त अश्रू ढाळत राहिली आणि रडत राहिली. आईच्या घरी घालवलेल्या आनंदाच्या क्षणाची आठवण करून देताना मनीषाचे डोळे अनेकदा भरून यायचे. मनीषा तिच्या आईवडिलांची एकुलती एक लाडकी आणि तीन भावंडांमध्ये सर्वात लहान होती. ती अभ्यासातही खूप हुशार होती आणि दिसण्यातही ती एखाद्या परीपेक्षा कमी नव्हती. तिच्या मोठ्या बहिणीच्या लग्नानंतर मनीषा पदवीचे शिक्षण घेत होती आणि तिचा धाकटा भाऊ अजूनही शिकत होता की एक दिवस अचानक तिच्या वडिलांची तब्येत बिघडू लागली. वडिलांची शेवटची इच्छा होती की मनीषाचे लग्न व्हावे, म्हणून विक्रमच्या लग्नाचा प्रस्ताव आल्यावर कोणताही विलंब न करता विक्रम आणि मनीषाचे लग्न झाले. लग्नानंतर मनीषाने स्वतःला तिच्या सासरच्या वातावरणाशी एकदम जुळवून घेतले. विक्रमच्या बहिणी अनेकदा त्यांच्या आईवडिलांच्या घरी येत असत, पण मनीषा सर्वांच्या अपेक्षा पूर्ण करत असे. पण विक्रमचे असभ्य वर्तन पाहून ती दुःखी व्हायची. पण मनीषा तिच्या सासू राधाताईंसोबत चांगले जुळून घेत होती. ती एकमेव होती ज्यांच्या आधारावर मनीषा सर्व काही सहन करत होती आणि स्वतःवर संयम राखत होती. राधाताईंना दोन मुली आणि एक मुलगा आहे. दोन्ही मुलींच्या लग्नानंतर तिच्या मुलाच्या विक्रमच्या लग्नाच्या वेळी तिच्या मनात एकच विचार होता की दोन्ही मुली सासरच्या घरी गेल्यानंतर फक्त एकच मुलगी घरातील शांतता दूर करू शकते आणि घर टिकवून ठेवू शकते. म्हणूनच तिने मनात ठरवलं होतं की ती तिच्या सुनेची काळजी सासूसारखी नाही तर आईसारखीच घेईल. ती देखील दोन मुलींची आई आहे. ती दुसऱ्यांच्या मुलींशी जशी वागेल तशीच तिची सासू तिच्या मुलींशीही वागेल. राधाताईंनी आयुष्यात खूप वेदना सहन केल्या. त्यांना त्यांच्या सासू सासऱ्यांचे टोमणे सतत सहन करावे लागले, पण त्या त्यांच्या सुनेला अगदी मुलीसारख्या वागवतात. तर दुसरीकडे मनीषा रोहितसाठी चहा आणि नाश्ता बनवण्यात व्यस्त होती. तेव्हा अचानक मनीषाला तिच्या छातीत तीव्र वेदना जाणवू लागल्या. तिने एका हाताने स्वयंपाकघरातील स्लॅब घट्ट धरला आणि दुसरा हात तिच्या छातीवर ठेवला. तिला श्वास घेण्याचा त्रास होत होता. तिने काही काळापूर्वीच ऑफिसमधून आलेल्या विक्रमला हाक मारली, पण तिच्या घशातून आवाज बाहेर निघत नव्हता. ती मोठ्या कष्टाने उभी होती, स्वतःला नियंत्रित करत होती. तेव्हा विक्रम मोठ्याने ओरडला, चहा बनवायला अजून किती वेळ लागतो आहे तुला मनीषा? तेव्हा राधाताई म्हणाल्या, तू का ओरडत आहेस? सुनबाई बनवत तर आहे ना, कदाचित ती तुझ्यासाठी नाश्ताच बनवत असेल. सकाळी तू काही खाल्लं नाही आणि दुपारचं जेवणही घेतलं नाहीस. सुनबाई तुझं जेवण घेऊन गेटवर गेली, पण मला माहिती नाही की तू तिच्यावर इतका का रागवला आहेस ते.
राधाताईंनी तिच्या मुलाला विक्रमला पाण्याचा ग्लास दिला. हे थंड पाणी पी आणि तुझा राग शांत कर. आई, आता तूच बघ ना, मला ऑफिसमधून परत येऊन किती वेळ झाला आहे आणि मनीषाने मला अजूनही चहा दिलेला नाही आणि पाणीही दिलेलं नाही. मला माहिती नाही की ती दिवसभर घरात काय करत असते. मी थकून घरी येतो आणि चहासुद्धा मागूनही पटकन मिळत नाही. तू माझं लग्न अगदी बिनकामी मुलीसोबत लावून दिलंस. त्यापेक्षा मी लग्न न करताच आनंदी होतो. माझ्या आयुष्यात सर्व काही ठीक चाललं होतं. असंही तू नेहमी तिचीच बाजू घेतेस आणि माझी चूक शोधतेस. ठीक आहे, मला पाहू दे की इतका वेळ का घेत आहे. असंही ती या घरची सून आहे आणि कोणाची तरी मुलगी आहे, मोलकरीण किंवा रोबोट नाही जी दिवसभर तुझ्यासाठी आणि या कुटुंबासाठीच काम करत राहील आणि तुझ्या आज्ञेनुसार नाचत राहील. जिच्यावर तू नेहमीच ओरडत राहतोस ही तुझी बायको आहे, मोलकरीण नाही. समजलं? ती बिचारी मुलगी दिवसभर घरकामात व्यस्त असते. माझे गुडघे दुखतात, माझ्याकडून कोणतेही काम होत नाही. ती सर्व कामं एकटीच करते आणि तू सतत तिच्यावर ओरडत असतोस. राधाताईंना तिच्या मुलाचं बोलणं अजिबात आवडलेलं नाही. ती विचार करत होती की मी माझ्या मुलाला असे संस्कार दिले नाही, मग तो त्याच्या पत्नीसोबत असं का वागतो? मला मुलगा असो व नसो, माझ्या संस्कारात कदाचित काहीतरी कमतरता होती. बहिणींनी त्यांच्या लाडक्या भावाला कधी स्वतःहून एक ग्लास पाणी घेऊन दिलं नाही, ते पिण्याची संधीही दिली नाही, असा विचार करून राधाताई स्वयंपाकघरात गेल्या. तेव्हा त्यांना मनीषा जमिनीवर पडलेली दिसली. मनीषाला जमिनीवर अशा प्रकारे पडलेलं पाहून राधाताई धावत आली आणि मनीषाच्या हातांना हातात घेऊन दाबू लागली. तिने तिच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडले आणि कपाळावरून हात फिरवला. मनीषा बाळा, उठ, तुला काय झालं? उठ माझ्या बाळा. राधाताईंच्या डोळ्यातून अश्रू गळत होते आणि मनीषाच्या चेहऱ्यावर त्याचे थेंब पडत होते. पण ती तिच्या सासूच्या मांडीवर आरामात झोपली होती. राधाताईंनी तिच्या मुलाला हाक मारली. विक्रम, लवकर ये बेटा, मनीषाला काहीतरी झालं आहे. आता काय झाले आई? आईचा आवाज ऐकून विक्रम चिडला आणि स्वयंपाकघरात पोचला. आई, काय झालंय? ती काहीतरी नवीन नाटक करत असेल. तू इथून निघून जा. मला चहा प्यायचा नाहीये. तू तिला इथेच सोड. घरात झोपायला जागा नाही का, जे आताही इथे स्वयंपाकघरात येऊन झोपली आहे? गप्प बस आणि आधी डॉक्टरांना बोलव. मला वाटतंय तिचा बीपी कमी झाला असेल किंवा तिला हृदयविकाराचा झटका आले असेल. उष्णता खूप वाढली आहे. कदाचित तिला उष्णतेमुळे चक्कर येत असतील. तिला काहीही झालं नाही आई, ती काम न करण्याचे नवे निमित्त शोधत आहे आणि मी तिला ताबडतोब तिच्या आईवडिलांच्या घरी सोडावं याकरिता हे असलं काहीतरी नाटक करत असेल ती.
सकाळीच तुझे सुनेशी याच गोष्टीवरून भांडण झाले होते. म्हणूनच तिने सकाळपासून काहीही खाल्लेलं नाही. विक्रम, तुला एकदाही माझ्याशी बोलणे आवश्यक वाटले नाही का? सुनेला तिच्या माहेरी जायचं आहे. आता अजिबात वेळ घालवू नकोस. लवकर गाडी काढ आणि तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. विक्रम जरी रागात काहीतरी बोलत होता, पण तो मनीषावर खूप प्रेमही करत होता आणि म्हणूनच तो तिला त्याच्यापासून दूर जाऊ देऊ इच्छित नव्हता. त्याच्या आत एक अव्यक्त काळजी देखील दिसत होती. हळूहळू मनीषाचा राग विरघळत होता. बेशुद्ध पडलेल्या मनीषाकडे पाहून विक्रमला जाणवत होते की मनीषा त्याच्या प्रत्येक लहान मोठ्या गरजा कशी पूर्ण करत होती. त्याची आणि त्याच्या आईची संपूर्ण घरासह काळजी घेते. त्याला वाटत होतं की तो मनीषाशिवाय अपूर्ण आहे. विक्रम तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितले की मनीषा गर्भवती आहे. गर्भधारणेनंतर बऱ्याचदा महिलांना अशा समस्यांना तोंड द्यावं लागतं. ही बातमी ऐकून विक्रम नाराज झाला. विक्रमला त्याची चूक कळली. तो विचार करू लागला की मनीषा मला एवढा मोठा आनंद देणार आहे आणि मी तिच्याशी इतकं वाईट वागलो. त्याच्या मनात एक खोल अस्वस्थता निर्माण होऊ लागली. त्याच वेळेस इतक्या वर्षांनी घर पुन्हा हास्याने भरून जाईल असा विचार करून राधाताई खूप आनंदित झाल्या. मनीषा शुद्धीवर आल्यावर राधाताई तिच्या कपाळावर हात ठेवत म्हणाल्या की सुनबाई, मला माहिती आहे विक्रमने तुला खूप त्रास दिला आहे, पण काळजी करू नकोस. मी तुझ्या सोबत आहे आणि नेहमीच तुझ्या पाठीशी उभी राहीन. राधाताईंनी लगेच मनीषाच्या आईला फोन करून आनंदाची बातमी सांगितली की विहीनबाई, खूप आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही खूप मोठी सुट्टी घेऊन इकडे या. मनीषा, आपली मनीषा आई होणार आहे. सध्या ती तिच्या मनातलं काही मला मनमोकळेपणाने सांगू शकणार नाही जितकं ती तुम्हाला सांगू शकेल. तिला काय खायचं आहे, काय करायचं आहे हे सगळं ती तुम्हाला सहज सांगेल. म्हणून तुम्ही इथे या. आता आपल्याला दोघींना मिळून मनीषाची काळजी घ्यावी लागेल. सासूबाईंच्या तोंडून हे शब्द ऐकून मनीषाच्या डोळ्यांच्या कडा पाणावल्या. तिच्या मनातून एकच आवाज आला की मनीषा, तू खरंच खूप नशीबवान आहेस की तुला अशी सासू मिळाली. मनीषाची आई आपल्या मुलीच्या सासरी आली खरी, पण तिच्या मनात या गोष्टीची धास्ती होती की लोक काय म्हणतील, मुलीच्या सासरी येऊन मुक्काम ठोकून बसली आहे. अशी भावना तिला मनातल्या मनात सतावत होती. पण राधाताईंनी त्यांच्या मनस्थितीला ओळखून त्यांना समजावून सांगितलं की विहीनबाई, आपण लोकांच्या बोलण्यावर जगणे थांबवू शकत नाही ना. ते काही ना काही बोलतीलच, पण ते त्यांचं कामच आहे. पण आपण आपल्या मुलांचा विचार केला पाहिजे. तुमच्या मुलीला आता सध्या तुमची गरज आहे, म्हणून आता अशा गोष्टी मनात आणूच नका. मनीषा तिच्या सासू आणि आईमध्ये बसते आणि म्हणते की मला तुम्हा दोघींचीही गरज आहे. एका आईने मला जन्म दिला आहे, पण आता माझ्या लग्नानंतर माझ्या दोन आया आहेत. आता विक्रमलाही त्याची चूक कळत होती की त्याने मनीषाबद्दल असं बोलायला नको होतं.
जेव्हा मनीषाच्या दोन्ही नणंदांना कळालं की वहिनी आई होणार आहे तेव्हा त्या दोघीही खूप आनंदी होत्या आणि आता त्या त्यांच्या आईच्या घरी आल्या होत्या. विक्रम दोन्ही बहिणींना पाहून फार आनंदी झाला. तेव्हा त्याची आई त्याला समजावत म्हणाली की बघ बाळा, जसं तुला तुझ्या बहिणींचे इथे येणे आवडत नाही, त्यांनाही माहेरी यायची आवडतं, त्यांनाही माहेरी यायची इच्छा असते, तसं मनीषालाही वाटतच असेल ना की तिचेही भाऊ बहीण आहेत, तिचंही मन करत असेल ना की त्यांच्यासोबत वेळ घालवायला हवा. लग्नानंतर एखाद्या मुलीने आपल्या रक्ताच्या नात्यांना विसरणं हे योग्य तर नाही ना बाळा. हे ऐकून विक्रमने कान धरून उठाबशा करत हसतच म्हटलं, समजलो आता, आता कधीच मनीषासोबत मी भांडणार नाही. जेव्हा तिला माहेरी जायचं असेल तेव्हा मी तिला अजिबात अडवणार नाही. माफ कर मनीषा, मला अशा प्रकारे तुझ्याशी बोलायला नको होतं. मी तुझ्या प्रेमाचं आणि तुझ्या कामाचं कधी योग्य मूल्य समजून घेतलंच नाही. मी कधीच तुझ्या भावना समजावून घेण्याचा प्रयत्नही केला नाही. पण आता जेव्हा तुझं मन होईल तेव्हा तू माहेरी जा, मी तुला कधीच अडवणार नाही. प्लीज मला माफ कर. त्यावर मनीषा म्हणाली, अहो माझं माहेर आणि सासर दोन्ही एकाच घरात आहे, त्यामुळे आता मला कुठेही जाण्याची गरज नाही. राधाताई आणि मनीषाच्या आईने मिळून मनीषाचे खूप छान काळजी घेतली. काही महिन्यांनी मनीषाने जुळ्या बाळांना जन्म दिला, एक मुलगा आणि एक मुलगी. मनीषाने आपल्या दोन्ही आयांना हसून सांगितले की मीही आता मुलींची आई झाले आहे. तेव्हा समोर उभ्या असलेल्या दोन्ही नंदा हसून म्हणाल्या, वहिनी फक्त मुली नाहीत, एक मुलगा आणि एक मुलगी आहे, नीट बघा. मनीषा त्यावर हसून म्हणाली, हो ना, पण मुलाच्या लग्नानंतर आणखी एक मुलगी म्हणजे सून येईलच की, मग झालंच ना मीही मुलींची आई. तेव्हा सगळे जोरजोरात हसू लागले. खरंच जर सगळ्यांनी अशीच सकारात्मक आणि आपुलकीची भावना ठेवली तर सासरी गेल्यावर कोणत्याही मुलीला माहेराची उणीव कधीच भासणार नाही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.